समुदाय प्रत्येक कार्यक्रमाच्या माध्यमातून येत आहे. लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे की आपल्याला देशाचे प्रधानमंत्री परत नरेंद्र मोदीच करायचे आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये नुसतं अहिल्यानगर नव्हे, महाराष्ट्रामध्ये आणि इतर देशाच्या वेगळ्या वेगळ्या लोकसभेमध्ये आपल्याला ज्या दिवशी निकाल येईल त्या दिवशी कळेल की अबकी बार चारसो पारचा जो नारा आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलेला आहे तो तुम्हाला पूर्ण होताना दिसेल आणि त्या चारशे मध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टीचा आपल्याला पाहायला मिळेल.
दादा पा
महाविकास आघाडीमध्ये देखील फूट पडल्याचं पाहायला मिळतंय. पारनेरचे जे माजी आमदार आहेत विजय आवटे यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिला.
जे मी मागच्या एक महिन्यापासून म्हणतोय, पारनेर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेचं जे शोषण झालेलं आहे, जो त्रास त्यांना झालेला आहे, हा फक्त गोरगरीब जनतेपुरतं मर्यादित नाही, हा त्या तालुक्याच्या नेत्यांना सुद्धा त्या ठिकाणी इतका प्रचंड, ज्याला आपण म्हणतो प्रशासनाचा वापर करून हिनवण्याचा प्रकार झाला, हे सगळे त्याचे पडसाद आज तुम्हाला दिसत आहेत. अजून तर तुम्हाला जेव्हा निकाल लक्षात येईल, चार जूनला जेव्हा निकाल लागेल त्या दिवशी तुम्ही पारनेर तालुक्याचं मतदान पहा आणि तेच या माझ्या सगळ्या प्रचाराचं उत्तर राहणार आहे.
शरद पवारांनी निवडणूक आयोगावर आक्षेप घेतलेला आहे. पाच टप्प्यात निवडणूक घेण्याचं काय कारण होतं? मोदींच्या सभा जास्तीत जास्त व्हाव्यात यासाठी त्या पाच टप्प्यात घेण्यात आल्या असं.
आदरणीय पवार साहेब हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, देशाचे ज्येष्ठ नेते आहेत. आता ज्येष्ठ नेते असल्या कारणाने त्यांनी महाराष्ट्रभर फिरलं पाहिजे, पण ते नगरमध्येच पाच आणि सहा सभा देऊ राहिले, त्यामुळे त्यांना देखील तेवढाच वेळ मिळाला आहे. अजून ते सभा वाढवायची पण शक्यता आहे, कॉर्नर सभा पण घेणार आहेत असं मला कळालं. त्यामुळे त्यांनी आदरणीय प्रधानमंत्र्यांना बोलावं हे हास्यास्पद आहे.
अं, दादा कुठेतरी पोलिसांना धमकावण्याचा एक प्रकारे प्रयत्न झाला, एक व्हिडिओ व्हायरल होतोय.
मी मी खरं पांडुरंगाला आभार मानेल की जो खरा चेहरा उमेदवाराचा होता तो त्या भाषणाच्या माध्यमातून समोर आला. आता त्यांनी कितीतरी त्या गोष्टीचं उत्तर द्यायचा प्रयत्न केला आणि हे एकदा नाही घडलं, हे दोनदा घडलं. शेवगावच्या सभेला आदरणीय पवार साहेबांच्या समोर बोललं गेलं आणि मग कालचा व्हिडिओ तर तुम्ही स्वतःच पाहिलेला आहे. अशा प्रकारची प्रवृत्ती या अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता कदापि स्वीकारणार नाही आणि म्हणून हा चेहरा जनतेपुढे आला याचा मला आनंद आहे. आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील जेव्हा एकत्रित आले बहुजन समाजाच्या विकासासाठी, सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या विकासासाठी, समोरच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी सातत्याने या दोन्हीही परिवाराला वारंवार त्रास देण्याचं काम केलं, शासनाचा वापर करत, प्रशासनाचा वापर करत, पण आम्ही एक संघ राहिल्याने शेतकऱ्यांची बाजू तेवढेच ठामपणे मांडून आम्ही आमच्या सगळ्या सहकारी आणि सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने हे दोन्ही परिवार एवढ्या मोठ्या संघर्षापुढे उभं राहू शकले आणि त्याचा परिणाम आम्हाला अनेक वेळेस मिळाला. चांगला आम्हाला त्रासही झाला, पण तरी सुद्धा आम्ही हटलो नाही. आणि म्हणून हे दोन परिवार या महाराष्ट्राच्या आणि अहिल्यानगरच्या, मराठवाड्याच्या सर्वसामान्य जनतेसाठी सतत लढत राहिलेत आणि यापुढे देखील आदरणीय पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही हा लढा चालू ठेवणार.
पंतप्रधान मोदींची सभा होते सहा तारखेला, कसा उत्साह असणार आहे?
दादा महावि
आदरणीय प्रधानमंत्र्यांची सभा ही सातला आहे, सहाला अगोदर ठरली होती. आत्ताच सकाळी फोन आला की महाराष्ट्राचा दौरा हा सहाच्या जागी सात झालेला आहे. संध्याकाळी साडेचार वाजता सभा आहे. मला आनंद वाटतो की ही चौथी वेळ आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या अहिल्यानगरमध्ये येत आहेत. मागच्या वेळेस आले तेव्हा अहमदनगर होतं, आता येताना अहिल्यानगर म्हणून प्रस्तावित आहे. त्यामुळं एक विशेष आनंद आम्हाला आहे आणि निश्चित प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर जसं प्रत्येक वेळेस होतं, वातावरण एका मिनिटात बदलून जातं आणि विषय संपून जातो.
दादा, महाविकास आघाडीतले काही कार्यकर्ते असतील, नेते असतील, ते देखील महायुतीच्या संपर्कात असण्याची चर्चा आहे, नेमकं काय?
ते राजकारण आहे, हे काही मीडियासमोर सांगता येणार नाही. ओके, चला, धन्यवाद.
सभास्थळाकडे कधी येणार? भेट द्यायला.
वेळ आता पाहू ना, आज पोस्टपोन झालं, पटकन घ्या रे, लग्न आहे भरपूर.